अ, नमस्कार, मी पूजा तेंडुलकर. आज अ, रोटरीच्या ग्रीन सोसायटीच्या कार्यक्रमासाठी दौंडमध्ये उपस्थित आहे आणि आज मी अ, पाणी या विषयावर बोलले. इथे वेगवेगळ्या सोसायटीचे लोक, हॉस्पिटल्समधले लोक, शाळांमधले प्रतिनिधी, असे वेगवेगळ्या ठिकाणचे दौंडमधले प्रतिनिधी आले होते. त्यांनी अ, माझं पाण्यासंदर्भातचं अ, विषयाचं प्रेझेंटेशन ऐकलं, प्लस अनिल गोकर्ण सर यांचं waste water waste related presentation ऐकलं. अ, देवधर सर हे एनर्जीबद्दल बोलले आणि अ, जे राहुल साकोरे सर आहेत त्यांनी एरेटर ह्याबद्दल माहिती दिली. तर अशा वेगवेगळ्या विषयांवर अ, ज्याच्यामध्ये सोसायटीजमध्ये, अ, हॉस्पिटल्समध्ये किंवा इतर वेगवेगळ्या ठिकाणी दौंडमध्ये त्यांना कसे ग्रीन प्रॅक्टिसेस फॉलो करता येतील याबद्दल आम्ही अ, माहिती दिली आणि अ, खूप उत्तम असं इंटरॅक्शन झालेलं आहे. खूप छान अ, प्रश्न आम्हाला ऑडियन्समधनं मिळाले आणि त्याचं उत्तर आम्ही त्यांना देऊ शकलो आणि आता ते अ, ह्या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करतील आणि वर्षभरामध्ये खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज करून अवॉर्ड मिळवतील, त्याच्यासाठी ऑल the best. आणि अ, दौंड रोटरी क्लबने आम्हाला इथे इन्व्हाइट केलं, Rotary District three one three one यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. Thank you.
District three one three वनच्या वतीने आणि दौंड रोटरी क्लबच्या वतीने आम्ही ग्रीन रोटरी ग्रीन सोसायटी चळवळ सुरू करत आहोत दौंडमध्ये. कशासाठी? तर आपण ज्या ज्या ठिकाणी इकडे तिकडे आसपास बघतो तर पर्यावरण हे खूप आजकाल घातक झालेलं आहे. एक दोन दिवसापासून आपण बघतोय की ज कडक ऊन दिवसभर आहे आणि पहाटे अगदी थंड वारा असतो आणि सगळीकडे सर्दी आणि खोकला वाढला आहे. परंतु त्याच्यात कसं असतं की हवेमधलं प्रदूषण हे सगळ्यात महत्त्वाचं त्याला कारण आहे. तर हवेतलं प्रदूषण होऊ नये म्हणून किंवा पाणी वाचवा मोहीम असेल किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याच्यामध्येच मोडतं आहे. पाणी वा वाचवा मोहिमेमध्ये लोकांनी सगळ्यांनी एरेटर बसवून जर घेतले तर दिवसाचं पाणी किती वाचू शकतं हे आपल्याला आत्ता मॅडमकडून कळलेलंच आहे. तर ही सर्व मोहीम सतत चालू ठेवण्याचं रोटरी क्लब ऑफ दौंडचं एक मत आहे की आम्ही ही सतत चालू ठेवणार आहोत. काही त्यांना नॉमिनेशन्स करत आहोत. ज्या ज्या लोकांना आम्हाला आमच्या चळवळीत सहभागी व्हायचे त्या लोकांकडे आम्ही जाऊन वेळोवेळी मार्गदर्शन करणार आणि त्यांचं फॉलोअप घेणार की काही दिवसानंतर आम्हाला त्यांना बक्षीस वितरण करायचे. यामागचा हेतू काय की बक्षीस द्यायचे म्हणजे काय करायचे, तर त्यांनी या चळवळीत सहभागी होऊन आपल्या स्वतःचाच जीव वाचवायचा आहे. जगाला राहण्यासाठी चांगलं ठिकाण करून देण्यासाठी आपल्याला हा प्रोजेक्ट आम्ही राबवत आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.